हॅलो, नमस्ते. कसं आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबरचा एक प्रश्न घेतोय. प्रश्न जरा गुंतागुंतीचा आहे. त्या म्हणतात त्यांचे मिस्टर हायस्कूल टीचर आहेत, वय वर्ष छत्तीस आणि त्यांचं स्वतःचं वय आहे पंचवीस वर्ष आणि त्या मिस्टरांचे बहिणीची मुलगीच आहे. म्हणजे ते आपले मामाशीच लग्न केले. बहिणीची मुलगी म्हणजे हे मामाशीच लग्न झालेलं आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत. पहिला मुलगा झाला, मग म्हणाले आमचं अगदी आयुष्य म्हणजे आनंदी काय स्वर्गासारखंच होतं. नंतर मला दुसऱ्या मुलीचे वेळेला मी माहेरी बाळंतपणासाठी गेले, ती मुलीला नववा महिना पूर्ण होता होता इकडे आले. आणि हे दोघांचंही लव्ह मॅरेज बरं का. हां, मिस्टरांची ती बहिणीची मुलगी म्हणजे मामाच आहे, त्यामुळे खूप एकमेकांना प्रेम करून लग्न केलेलं आहे. पण ह्या दुसऱ्या वेळेला बाळंतपणाला आल्या तेव्हा म्हणे त्यांचे मिस्टरांचं ऑनलाईन आणि एका टीचरशी मैत्री झाली, ती पण उपन्यासकी आहे म्हणूनच लिहिले ते. आणि तिचं वय अठ्ठेचाळीस. ती पण गाणी म्हणते, ह्यांचे मिस्टर पण गाणी म्हणतात, गाणे अपलोड करतात. त्यामुळे त्यामुळे खूप दोघांचंही जमायला लागलं, सारखं मेसेजवर मेसेज तर हे सगळं. आणि ह्या बाळंतिणी दुसरी मुलीला नऊ महिने झाल्यावर आल्या. आल्यावर म्हणतात नवऱ्याला आपल्याशी बोलायला सुद्धा वेळ नाही, सारखं मेसेज, त्या बाईशी मेसेजवर बोलणं तर हे हेच चालू आहे. ते माझे जवळ बाजूला झोपलेले असले तरी मला झोप लागेपर्यंत त्यांचे मेसेजेस चालू असतात. मला खूप वाईट वाटते, मला ते फसवलं असं मला वाटते. आणि ह्या गोष्टीला सात वर्ष झाली मॅडम म्हणतात त्या, आणि त्यांची सहनशक्ती कंप्लीट संपलेली आहे. मला सारखं वाटते ह्या माणसानं मला फसवले म्हणून.
आता काय करू म्हणून म्हटलं का नाही, प्रश्न जटिल आहे. मग मला जरा विचार केल्यावर काय वाटलं त्याचेप्रमाणे मी स्पष्टपणे उत्तर देते. आता बायको म्हणजे तिनं काय असावं, ती खरी संगाती व्हायला पाहिजे. कित्येक वेळा काय होते, एकदा लग्न करतात, लव्ह मॅरेज असलं तरी नंतर वाटते त्यांना ही पार्टनर मला सुटेबल नाही किंवा हा मला सुटेबल नाही, हां, असं वाटत असते. आता पहिल्यांदा हे बघा, तुम्ही लग्न केलात तेव्हा तुमचं बालविवाहच होता म्हणायला पाहिजे. हां, तुम्ही सोळा सतरा वर्षाचाच होता, नवरा तुमचा सव्वीस वर्षाचा होता तेव्हा म्हणता तुम्ही. त्यामुळे पहिली म्हणजे ही चूक आहे. आणि आपल्या बहिणीचे मुलीशी लग्न करणं हे पण काही बरोबर नाही. आणि पुढे आता त्यांना वाटत असेल ते स्वतः गाणी बिणी करतात, तसं ती दुसरी टीचर कोण तुम्ही म्हणता ती पण गाणी वगैरे करते, त्यामुळे त्यांचे काहीतरी काय म्हणू मी, लाईक्स लाईक्स मॅच होत असतील आणि ते त्यांची खरी खरी संगाती त्यांना वाटत असेल मला अशी बायको पाहिजे होती, ते बरं झालं असतं, आवडीनिवडी आमच्या सगळ्या सेम आहेत, असं कुठे ना कुठे आतल्या मनात वाटत असेल. हे साहजिक आहे आणि बरेच वेळेला लोकांना वाटते पण असं. पण पण सांगते, आता तुमचे मिस्टरांना दोन मुलं आहेत आणि तसं म्हटलं की ते त्यांचे कर्तव्याला म्हणजे तुम्हाला काही हवं नको त्याला कुठेही कमी पडत नाही, तर सगळं आणून देतात. पण तेवढं केलं की झालं का? स्वतःचे बायको मुलांसाठी वेळ द्यायला नको का? प्रेम द्यायला नको का? त्याचे शिवाय ते आता शिक्षक आहेत म्हणता तुम्ही, त्यांचे विद्यार्थी असतात आणि शिक्षकी पेशा म्हणजे जरा जबाबदारी पेशा आहे. नो डाऊट म्हणणारे म्हणतात काय आम्ही शिक्षक म्हणजे माणसं नाही आहोत, तुम्ही माणसं आहात, पण तुम्हाला मुलं फॉलो करत असतात, अनुकरण करत असतात. त्यामुळे तुम्ही असं करणं बरोबर आहे का? आपली बायको असताना सारखं दुसरे बाईला मेसेज करणं, नो डाऊट ह्या म्हणतात दोन चार वेळेला भेट झाली आहे त्यांची, त्यामुळे मेसेज आणि फोनवरच सगळं चाललेलं असते. आता तुमचे शाळेतले विद्यार्थ्यांना म्हणा, शिक्षकांना म्हणा, तुमचे मुख्याध्यापकांना म्हणा, सगळ्यांना कळलं की काय होईल. जे काही आपण करतो तिथे काहीतरी आपल्याला स्टेटस हे असतो असतेच का नाही. आणि सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे का नाही कोणी सांगून जास्त फरक पडणार नाही, हे माणसाला त्याचं त्याला कळायला पाहिजे, मी करते हे योग्य आहे का. नो डाऊट लहान असताना जरा बालिशपणाना समज नव्हती तुम्हाला, त्यामुळे तुम्ही लवकर लग्न केलात. तरी अगदी जवळचे नातेसंबंध असताना दोघांनाही तुम्हाला एकमेकांवर प्रेम होतं, त्यामुळे तुम्ही केला, ठीक आहे. पण आता आपलं हे वागणं बरोबर आहे का? आपलं लग्न झालेलं आहे, कोणी तर तुमचे मिस्टर म्हणून म्हणत नाही मी, कोणी असलं तरी मग तरी एकवचनी असायला पाहिजे. आपलं सगळं लक्ष आपले पार्टनरवर असायला पाहिजे. कुठेही न कळत दुसऱ्याला फसवणं हे काही योग्य नाही आहे. पण हे दुसऱ्यांना सांगून कोणालाही कळणार नाही. हे प्रत्येकानं त्याचे त्याचे मनात जाऊन हे च काय म्हणा विचार करायला पाहिजे आणि स्वतःला समजून घ्यायला पाहिजे. हे लोकांना सांगून नाही कळत. आणि हल्लीचे दिवसात असलं जास्त होत चाललेलं आहे. तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर म्हणा, टी व्हीवर म्हणा किंवा न्यूजपेपरवर आपण हे बघतो हल्ली हल्ली. आणि हे असे संबंध हळूहळू, आधी कसं ओळख होतीये, फोन होतात, तुम्ही व्हॉट्सअप नंबर शेअर करता, हे सगळं इनिशियल स्टेजेस. मग एकमेकांना भेटता आणि मग तुम्हाला वाटते आपला पार्टनर कुठेतरी मध्ये येते आपले संबंधाचे. मग किती पुढे जातात म्हणजे लोक त्याला संपवायला सुद्धा पुढे मागे बघत नाही. नो डाऊट हे नंतर जाऊन जेलमध्ये बसतील, ह्यांना काही मिळत नाही येतात ना, पण त्यांना आधी वाटते ह्याला हे वाटेतनं काढला की आपला सगळा मार्ग रिकामा झाला, आपण एन्जॉय करू. एन्जॉयमेंट कसली, जेलमध्ये जाऊन बसायचीच एन्जॉयमेंट. पण हे कळत नाही ना तेव्हा. हल्ली हे जरा जास्त वाढलेलं आहे. म्हणून माणसानं काय करायला पाहिजे, स्वतःला स्वतःचा नैतिकतेचा विचार यायला पाहिजे. मी असं वागले की किंवा वागलो की हे बरोबर आहे का, हे स्वतः विचार करायचं. हे काही लोकांना सांगून शंभर वेळा सांगितलं तरी कळणार नाही.
हे त्यांचं त्यांना कळलं की तेव्हा ते बदलतील, तोपर्यंत नाही. त्यांचं त्यांना जाणीव व्हायला पाहिजे, त्यांचं त्यांना समजायला पाहिजे. आणि आता काही लहान नाही आहेत ते. आणि तुम्ही मुलांना शिकवता, तुम्ही गुरु आहात, तुमच्याकडे मुलं बघून अनुकरण करतात. हे सगळं एक दिवस बाहेर पडलं की काय होईल ह्याचा पण विचार करायला पाहिजे. हो, तुमच्या मिस्टरांना ह्याची सगळी जाणीव होईल लवकर आणि तुमचा संसार सुखाचा होईल. Have a good day.